नमस्कार. ओ टीनटप्पर सर्वज्ञानी Sanjay Rautदेवेंद्र फडणवीस काय आहेत ना हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. देवेंद्रजी राजकारणाच्या विद्यापीठातलं अस्सल मेरिटचं मटेरियल आहे आणि तुम्ही आणि तुमचे उद्धव ठाकरे हे वकूब नसलेली टमरेला आहात आणि यामुळे या 4 जूनला महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सणसणीत लाथाडणार आहे. कुठं देवेंद्रजींसारखं अस्सल खणखणीत नाणं आणि कुठं तुमच्यासारख्या नकलींचा कमक्कल खोटा शिक्का. आणि सर्वज्ञानी Sanjay Raut, देवेंद्रजींना उपचार शिकवायला तुमच्यासारख्या कंपाऊंडरची अजिबातच गरज नाहीये. जनतेची नाडी व्यवस्थित समजणारे निष्णात ते डॉक्टर आहेत. त्यामुळे तुमचे उपचार आणि सल्ले आहेत ना ते तुमच्या उद्धव ठाकरेंना द्या आणि आमच्या नेत्यांना जर खालच्या पातळीवर बोलाल त्याच पातळीवर तुम्हाला उत्तरं मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.